आणि काल मी इथं आले यांच्यासोबत मुंबईला. सगळी माझी अपेक्षा लई म्हणजे लई माझी परिस्थिती कठोर आहे बरं का, यायसारखीच नाही बिलकुल, पण तरी पण मी इथं आले.
होईल होईल होईल, काय काळजी करू नका सर्व. बघा तुम्ही प्रशिक्षणार्थी, बघा ताई भाऊक झालेले आहेत आणि खरंच ही खूप सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आहेत, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलं आहेत, वंचित आहेत, गोरगरीब आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत. या सर्व विद्यार्थ्यांकडे आज एवढा पाऊस सुरू असताना सुद्धा या सर्व माता भगिनी या ठिकाणी आहेत. ह्या सर्वांचा विचार शासनानं अतिशय संवेदनशीलपणे करावा आणि खरंच आमच्या सर्वांचा विश्वास आहे की ज्या विश्वासानं या सगळ्या बहिणींनी, सगळ्या भावांनी निवडणुकीमध्ये सरकारला आपलं बहुमूल्य असं मत दिलं, बरोबर आहे, कुठंतरी हे सरकार आमचं भलं करेल आणि निश्चितच देवाभाऊ, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा यांच्यावरती या सर्वांचा विश्वास आहे आणि म्हणूनच अत्यंत सकारात्मकपणे लोकशाही मार्गाने ते आपल्या मागण्या मांडत आहेत आणि त्यांना एक आशा आहे अजूनसुद्धा मनामध्ये की त्यांच्या आयुष्यामध्ये जो एक रोजगार त्यांना पाहिजे तर तो निश्चितपणानं मिळेल. सोबतच अनेक काही भगिनी आहेत, परंतु ताईंचा खरंच त्यांचं एकंदरीत स्ट्रगल, संघर्ष ऐकल्याच्या नंतर निश्चितच हा भावूक होणारा क्षण आहे. आपण काही ताई आहेत, काय मत आहे ताई तुमचं एकंदरीत?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सरकारने चालू केली, त्यामुळे आम्हाला रोजगार मिळाला आणि आता तेच बंद करून बेरोजगार होतो.
हां,
मग आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्हाला कायमस्वरूपी रुजू करून घ्यावं.
ताई मला एक सांगा की शासनाचं काय म्हणणं माहिती आहे का, ही तर प्रशिक्षण योजना होती, आम्ही प्रशिक्षण दिलं, आता तुम्ही मोकळं व्हायला पाहिजे. तुमचं काय मत आहे, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही शासनाला या प्रशिक्षणावर आधारित रोजगार मागत आहात?
तर मग योजना सुरू कशाला केली होती?
योजना सुरू करताना शासनानं असं म्हटलं होतं की आम्ही तुम्हाला रोजगार, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी ही योजना सुरू करत आहोत, त्याच्यासाठी आम्ही ही ह्याच्यामध्ये जॉईनिंग केली होती.
हां हां
परंतु आता काय म्हणत आहेत तर आम्ही तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे.
हां.
तर आमचं असं म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला 6 महिने आणि अजून 5 महिने वाढून दिले, 11 महिन्याचा रोजगार दिला, परंतु इथून पुढचा रोजगार हा तुम्ही आम्हाला कायम द्यायला पाहिजे, अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
तुमचं एवढं म्हणणं आहे की जो 9 जुलैचा जो GR होता 2024चा, त्याच्यामध्ये कुशल मनुष्यबळ, अर्धकुशल मनुष्यबळाचा जो संकल्प होता, म्हणजे ते जे शब्द मांडलेले होते त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये आशा आहे आणि त्यामुळेच तुम्ही जॉईन केलेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे एकंदरीत.
नाही नाही सर, आणि ते बोलले होते की 4.5चा एक मुद्दा त्यांनी सांगितला होता की ज्या आस्थापनेवर तुमची आवश्यकता असेल तर आम्ही तुम्हाला तिथे जॉईन करू,
हां हां, बरोबर बरोबर, हां, करू शकतो.
हा
असा पॉईंट त्यांनीच दिलेला आहे, तो आम्ही
हो हो हो, आहे आहे,
दिलेला आहे.
दिलेला नाहीये आणि तो त्यांनी पाळलेला नाहीये.
बरोबर.
आणि आता परत त्यांनी डबल GR काढून त्यात डायरेक्ट लिहून दिले की आता तुम्हाला पुढं कसलंही भेटणार नाही वाढून. आणि परत हे पण सांगितलं होतं त्यांनी, आणि ते आम्हाला सर्टिफिकेट देणार होते.
5 महिने
आणि ते व्हिडिओज पण आहे म्हणतात मुलं सर्व.
हो, व्हिडिओज आहे.
हो, व्हिडिओ पण आहेत.
अजून पण आहे, दाखवू पण शकतो.
आणि त्यांनी हे पण सांगितलं, म्हणजे आम्हाला एक सर्टिफिकेट देणार आहे म्हणतात ते.
आणि त्या सर्टिफिकेटमध्ये असं काहीच नाही आहे की आम्हाला शासकीय किंवा कशामध्ये तरी त्याचा उपयोग होईल. मग हे प्रशिक्षण देत आहेत का? कशामुळे दिलं हे प्रशिक्षण? असे आमची सरकारला म्हणणं आहे की तुम्ही का दिलं हे प्रशिक्षण? तर मग आता दिलंय तर कायमस्वरूपी करावं.
आता सर्व प्रशिक्षणार्थी पुन्हा एकदा सर्व एकत्रित येत आहेत. बीड जिल्ह्यामधून तुम्ही खूप मोठ्या संख्येने आला, तुमच्या सर्वांचं अभिनंदन. बोला बोला ना ताई.
नव्हती पाहिजे बरं का सर, म्हणजे अशी लालूच जी दाखवली ना, आता एवढं आहे की आमचं म्हणणं त्यांनी हे सक्सेस करायला पाहिजे, कारण लेकरा बाळाचे तरी पोट भरले पाहिजेत ना, असं वाटतंय ना.
तर बघा, व्हिडिओ आहे शिंदे साहेबांचा, त्याच्यामध्ये नेमकं काय म्हटलं ते बघूया.
देशातलं पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने केला.
नाही, आडवा धरा मोबाईल आपला आपला ते दिसतच नाही.
आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल.
आडवा हॉरिझॉन्टल.
कुठल्या सरकारने केलं होतं सांगा?
हे बघा, ताई या ठिकाणी व्हिडिओ दाखवत आहेत शिंदे साहेबांचा. आपण त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, ते का म्हणतात असं, ते आपण ऐकूयात.
माझ्या पोरांना,
राहू दे, तुम्ही फक्त आडवा धरा, फक्त याला उभा नका करू. कट करा ते आहे.
युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने केला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा?
तो 10,000 रुपये तक का उनका जो.
देशातलं पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने केला.